मित्रांनो, पहाटेचे वाजलेत 3:30, 3:30 नाही सॉरी 3:15 झाले आता, 3 वाजून 14 मिनटं. आपल्याला जायचं आहे कोपरगाव मंडीला बरं मित्रांनो. आपल्या अन्नाची गाडी आहे, त्याच्यामुळे आम्ही स्लो हळूहळू जाणार. त्या हिशोबानं 4 वाजता निलाव कोपरगाव चालवून जातो, त्या हिशोबाने आपण निघतो आता आपल्या घरून निघतोय 3:15 वाजता, म्हणजे 4 4:15पर्यंत आपण पोहोचू, कारण का 1 तास लागतो जायला. छोटी गाडी म्हणजे छोटा ती गाडी स्लो चालते, त्याच्यामुळे आम्ही हळूहळू लवकर निघतो आहोत मित्रांनो. तर आज 6 बॅगा निघाल्या होत्या, पण कोपरगावमध्ये असे का तिथं वजनावर काकडी विकली जाते, त्या हिशोबाने आपण 5 बॅगा भरल्या, पण पूर्ण फुल करून घेतल्या, 20-22 किलोची भरती करून घेतली. तर तिथे गेल्यावरती कळलं आपला काटा वजन निघते, एक्झॅक्ट वजन किती बसतं त्यावेळेस कळलं किती वजन होतं ते. चला अण्णा आला की आपण निघू इथून. तो जसं तो त्याच्या घरून निघाल्यावर का अण्णा, तर गाडीत काकडा टाकू आणि जाऊ आपण कोपरगावच्या दिशेने. मित्रांनो चला, अण्णाची गाडी आली, बायका टाकू आणि निघू आपण कोपरगावला. रात्री 4 वाजता आपण विकी व्हायच्या प्लॉटमध्ये चाललो आपण. काकडी शिमला मिरचीसाठी आणलेला डेमो. अरे बापरे, काय किडे गोळा झाले याच्यामध्ये.
ब्लॅक ट्रिप पाहिजे ते.
हे आहे प्रगतशील shetkari,
असे दोन जर टाकले.
मिरची पिकावरचे किडे गोळा करायचं साधन. हे आमचे प्रगतशील shetkari झोपेतून उठलेच नाही अजून.
खालून गोळ्या.
मित्रांनो गेटवर थांबलो होतो, गाडीमुळं गेट बंद आहे, पण गाडी पण आली बरं का. ठीक आहे चला जाऊ इथून. गाडी आली का गेट उघडलं की जाऊ कोपरगावला आपण. आली बघ गाडी आली. सकाळी धुकं जास्त आहे त्यामुळे काका दिसते खतरनाक. जाऊ इथून बोलतो. मित्रांनो आपण आलो कोपरगाव मंडीमध्ये. अजून मंडी कसं म्हणा चालू झाली नाही बरं का.
आणि वेळेस पुढे मी मार्क होते.
मित्रांनो आपण आलो कोपरगाव मंडीमध्ये बरं का. पण आज आहे ना काकडीची आवक तुफान झाली, त्याच्यामुळं आज काकडीचा डू होतो काय असं वाटायला लागलं. बघू आता कशी जाते काय ते दाखवतो तुम्हाला. चला निलाव झालाय, पट्टी काय शक्य होत नाही, उद्या पट्टी होईल. जाऊ घराकडे आपण बरं का. 7 वाजले, सहा सॉरी 6:30, 6 वाजलेत, अंधार पडायला लागला. जाऊ आता घराकडे. चला जाऊ आता घराकडं. गाडीकडे बाहेर पार्किंग केली तर आपण जागा नव्हती आतमध्ये, निघू घराकडे आपण. चला जाऊ घराकडे आता. 6 वाजले सकाळचे, 7 वाजेपर्यंत घरी पोहोचतो. दूध टाकायचं काढायचं घ्यायचं तर बरं त्या वेळेवर आपण घरी पोहोचून जाऊ. मित्रांनो येवल्यातून थांबलो आपण चहा प्यायसाठी, गाडी लावली इकडे, चहा घेऊ आणि जाऊ घराकडे इकडे.
चला गरम गरम चहा घेऊ. अण्णा भिडले, बापू भेटलाय, पिऊ जाऊ घरी. चला चहा रेटावला होता, जाऊ घराकडे. मित्रांनो, सकाळचे वाजले 6:45 आणि सर्वत्र धुकं पसरलं बरं का. काही काही ठिकाणी ना थोडासा मध्यम स्वरूपात पाऊस होऊन गेलाय, जास्त नाही, थोड्या प्रमाणात झाला पाऊस. कुठं रस्त्यावरती धो पाणी पडलेलं दिसतं, ओलं झालेलं दिसतं बरं का. ठीक आहे, चला आता आपण आलोय साया फाट्याजवळ, जाऊया घराकडे हळूहळू. घरी गेल्यानंतर ते काही धुवायला घरी जाऊच वाटायला लागलंय. वातावरण पूर्ण ढगाळ आहे. आमच्या टायमाला पण चांगल्याच प्रकारे सूर्य उगवतो, इतका उगवला नाही सूर्य. निसर्गाचा रम्य परिसर आनंद घ्या. परत आपण पोहोचूया घरी. गेटवर गेट बंद होतं, गाडी आली, जाऊ घराकडे आपण. चला अण्णांना सोडलं आपल्याकडं, जाऊ घराकडं. वातावरण सकाळचं पूर्ण दुःखमय झालं आहे, त्याच्यामुळं काय होणार आहे, जी कांद्याची पिकं आहे ना, कांदा सारा खराब होणार आहे, पुरं करपा मारणार आहे कांदा. ठीक आहे, चला जाऊ घरी आपण आता. आजची काकडी ना कमी भावात गेली, 200 रुपये कॅरेट गेला आज. तुफान आवक होती काकडीची, त्याच्यामुळं कमी भाव गेला काकडीचा. चला जाऊ घरी. घरी पोचलो आपण. सकाळचं वातावरण बघ, पूर्ण ढगाळ आणि धुकमय वातावरण झालं आहे. गारवा जास्त काही नाही आज, मापात गारवा आहे, पण बारीक बारीक थंडीशी पण वाटायला लागली बरं का. ठीक आहे, चला आंघोळ वगैरे झाली, काही नाही, दूध वगैरे काढून झालं आपण, चहा वगैरे पिऊ आणि दूध टाकायला जाऊ. आज आपल्याला कांद्याला ड्रिप पसरायचं आहे. कांदे कापायचे, कांदे कांदे कापतील, कांद्याला आपण ड्रिप पसरू, मकाला ड्रिप पसरून घेऊ. आजची ड्रिप पसरायची कामं दिवसभर पूर्ण आवरून घेऊ आपण. आपल्या कांद्याला पाणी लावणं खूप गरजेचं होतं. काल आपण ड्रिपने ओलं करून घेतलं, व्यवस्थित ओले झाल्यावर कांदे. सकाळी सकाळचं वातावरण पूर्ण धुकमय झालं आहे, अजून तर काय असं वाटत नाही सूर्याचं आगमन होईल असं म्हणून बरं का. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा उमेश. आजच्या व्हिडिओ आपला पहाटेपासून सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर आता सकाळी आपण घरी आलो आहे ऑलरेडी. तर आपल्याला चाललं आहे आता गायींनाच कुट्टीची वैरण करायचं. तर त्यासाठी आपल्याला नाही का आपण गिन्नी गहू तोडून घेतलं आहे. आता थोडासा कोरडा चारा म्हणून आपण मका चारा आणायला चाललो आपल्या विहिरीवरती. मका चारा घेऊन गायींसाठी आणि कुट्टीची वैरण करून टाकू. आता आपल्या इकडे नाही ह्या कांद्याला म्हणजे जे बेड आहे त्यावरती आपल्याला ड्रीप पसरवायचं आहे. तर आजचं ड्रिपचं जे आहे म्हणजे ह्या कांद्याचं प्लस मक्काचं दोन्ही ड्रिपचे कामं आज आपल्या आवरून गेले पाहिजे. शुभम जोडी आपल्याला आज, शुभम आपण दोघं म्हणून पटापट कामं आवरून घेऊ. चला सकाळी टाईम न वाया घालता पटकन गायींना वैरण करू आणि बाकी दिवसभरची आपली कामं बघू.
चला, गायांना कुट्टीची वगैरे खायला टाकून दिली. शिवाला शाळेत सोडायला जायचं, शाळेत सोडून देऊ आपण त्याला. शुभम येतोय, मग आपण ट्रिप पसरायला बिलकुल. चला, शिवाला शाळेत सोडून देऊ आणि आपण आता ट्रिप पसरायला बिलकुल. बसा वर, चला बसा वरती बसा. चलो जायचं शाळेत. चला, शिवाला सोडून आपण आलो घरी. आपण शुभम येईपर्यंत आपण कांदे कापू, नंतर मग ड्रिप पसरायला सुरुवात करू आपण बरं का. चला, आपल्याला ड्रिप पसरायचं आहे. आज एक दोन करके रोटराचे मारून घेऊ, जेणेकरून ट्रॅक्टरने रान तोडलं ते सवाल होऊन जाईल. शुभम ट्रॅक्टर गेल तिकडं, आपण पाईप वगैरे घेऊ खाली वावरात.
आगात जे आहे ना ती ट्रॅक्टर निबर राहिली होती, मग त्याला रोटर मारून घेतला आहे, जेणेकरून कांदे लावायला सोपं जाईल या हिशोबाने.
आज आहे ना आपल्याला ड्रिप फिट करायचं आहे, त्याची तयारी चालली आहे आपली. व्यवस्थित फिल्टरचे कामं करून घेऊ, मग ट्रिप पसरायला सुरुवात करू. मित्रांनो, मक्काला आणि कांद्याला बसवायच्या तोट्या ना तर साऱ्या बसून घेतल्या आपण एकदा बरं का. मक्काच्या पण तोट्या बसून घेतल्या. खऱ्या अर्थानं आपल्या कांद्याच्या बसवायच्या होत्या, पण उन्हात पाईप गरम झाला तर म्हटलं चला कांद्याचे आपलं मक्काच्या पण बसून घेऊ, कारण का ते कडक झाल्यानंतर ऊन म्हणजे सावली पडल्यानंतर पाईप जर कडक झाला तर परत तोट्या बसत नव्हत्या, तर संपूर्ण तोट्या आवरून गेल्या तर बसायचं. आता नाही का इकडं कांद्याच्या ड्रिप बसायला सुरुवात करू. ड्रिप घरी पडले करून घेऊन एकदा आपण. मित्रांनो, संध्याकाळची वेळ व्हायला लागली. शुभम गेला तर घरी, आता आला लेट, त्यामुळे आपलं एक झोप गेले, झोप मारेल त्याने तळगडी. चला तर आपण काकडी पसरायला, ए काकडी नाही सॉरी, ड्रिप पसरायला. आता शब्द पण उडवा ना, शब्द पण बाकी व्हायला लागले, बुड करायला लागले आता. ठीक आहे, चला पटापट घेऊ पसरून. अर्ध झालं पसरायचं, अर्ध बाकी पसरायचं बाकी, तर ते पूर्ण करून घेऊ आपण. दोन बंडल झाले आपले पूर्ण पसरून. एक बंडल किती सारे राहिले रे शिवम? 9 साऱ्यासाठी एका नवीन बंडल फोडावा लागतो आपल्याला बरं का. चला बंडल फोडा, बंडल आपल्या डोक्यावरती होता, फोडून घेऊ. 9 साऱ्या पसरून घेऊ आता आपण. घाम आला पूर्ण, वातावरण पूर्ण शांत आहे, वाऱ्याचा अजिबात पत्ता नाही, मोकार गरम होतं बरं का. मित्रांनो, शेवटची नळी आता ताले सारा पसरून ट्रिप बरं का. मित्रांनो, संध्याकाळच्या टायमाला गायींना नाही का मुरघासाची वैरण करून टाकले. इकडं सूर्य मावळतीला गेला बरं का, चालला सूर्य मावळ, म्हणजे मावळ चालला तर. आणि इकडं शेळ्यांना खायला वैरण करून दिली मित्रांनो. चला मित्रांनो, मावळ त्या दिवसासोबत या व्हिडिओला ते थांबवण्याची वेळ झाली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशा पुढील नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.